मी ऍडजस्ट करतो तोपर्यंत
संधी देणार पाच मिनिटात बाजूला नऊ थर लागतायत,
हे बघा, रस्त्यावरती चालताना नजरेत वासना नसून रक्षा असावी, अशा आशयाचं फलक आपला एक भाऊ घेऊन उभा राहिला इकडे गोविंदा.
वेळ लागेल जरा थांब, त्यांचे नऊ होऊन जाऊ दे. हा अष्टविनायक चला, हे उतरले की लगेच चढत नाही. हा देतो संधी, देतो जरा. अरे एका मैदानात मी एकालाच लावायला देऊ शकतो रे, आठ जणांना नाही लावायला देऊ शकत. हो जरा धीर धर ना.
मित्रांनो, क्राऊड बघा, पलीकडच्या साईडहून तुम्ही बघत असाल,
अरे
लोकांना उभं राहायला देखील जागा नाही. नेहमीप्रमाणे लोकप्रिय दहीहंडी असते इथे. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी आहे.
त्यांना पाणी पाजायला तर खेचून घेऊन जाता तुम्ही.
आणि समोर बघा अविनाश जाधव स्वतः
हरनेस हरनेस देणार नाही, पटकन लावून टाक, चल लाव पटकन. ए तुझ्या पाचशाला बोललो जरा धीर धर, लाव चल.
सूत्रसंचालन करताना दिसतात आपल्याला.
धक्का द्यायचा नाही, पाठी धक्का द्यायचा नाही. अरे हो ना, थांब ना, हो या
आता या ठिकाणी नऊ थराची दहीहंडी लागणार आहे.
ताडवाली लावणार आहे त्यानंतर. ठीक आहे, प्रत्येक गोविंदा फक्त पथकाला फक्त एकच संधी दिली जाईल.
पकड पकड पकड, चला. ए उतरा खाली, उतरा खाली, उतरा, चला खाली उतरा तुम्ही, चला बाजूला व्हा, बाजूला व्हा. म्हणून सांगतो घाई करू नका, म्हणून सांगतो घाई करू नका, तुम्हाला जाम घाई असते.
अरे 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 अरे, इथे आता जे आपला केशरी कलरची जी पोरं दिसत आहेत ती समोरची, इथे आता नऊ थराची दहीहंडी लागणार आहे आणि आजच्या दिवसभरातले सगळ्यात मोठी ही थर असेल.
एकच चान्स प्रत्येकाला. चला चालू करा. नऊ तर नऊ तर नऊ तर पाठी बघा, ते नऊ तर लावतायत. चला नऊ तर पाठी धक्का देऊ नका, ती मुलं नऊ तर लावतायत. प्रत्येक गोविंदा पथकाला फक्त एकच संधी दिली जाईल, म्हणून सांगतो घाई करू नका. ए ए धक्का देऊ नका रे, ते नऊ लावतायत पाठीमागे. तेव्हा असं तुम्ही घाई करताना हे असं होतं, म्हणून सांगतो जरा धीर धरा, धीर धरा, हे असं होतं. आवाज कमी करा, तुमच्या पाठी नऊ थर लागतायत, आवाज कमी करा.
ए दादा, ए ए झेंडा, ए झेंडा.
चालू आणि रेडी राहा, पटकन आत घुसा. तुम्ही लगेच लावून घेणारच आहात ना, जागेवर रेडी आहात ना, मग कशाला आरडा ओरड करताय?
नऊ थराची दहीहंडी आहे, नऊ थर लागतील इथे. किती स्पीडनी वरती गेले ते, याला प्रॅक्टिस लागते.
शाबास.
वा, शाबास. पडली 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 पडली.
पकड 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 पकड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नऊ थर लावायचा प्रॅक्टिस. टाळ्या वाजवा, हात वर करून त्यांना टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अष्टविनायक पुढच्या वेळेला पूर्ण तयारीने या, ठीक आहे. अष्टविनायक पुढच्या वेळेला पूर्ण तयारीने या. लागलं नाही ना कोणाला? कोणाला लागलं नाही ना? अरे लाव ना, सांगितलं ना त्यांना, लावा, चालू करा तुम्ही, चला. होय थांब रे, उतर. तुम्ही स्वतःच्या मर्जी. अरे जरा वेळ थांब ना, एक पडलाय त्याला उठवतो दे. माणुसकी आहे की नाही तुमच्यामध्ये?